ए झुऱ्या, ए चोंबाळ्या, ए टकोच्या, येतोस काय रे खिंडीत? लोक इंटरेस्टच दाखवा नाही. ह्याला खिंडीत नेऊन धुमसायचा होता, पण माझा सगळा मूड घालवला ह्याने राव. कुठं जाऊ नको, माझ्या बरोबर चल. लय वाड्या वाड्या करू नको, इथं लांडग ही येत्यात. हा ए पळू नको, पळ, थांब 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 थांब. लका लका काय ला, ह्याच्यामुळे तुला मी कुठं नेत नाही. डशू आईच्या गावात रे, मला कोणी कोचारलाय लका? कोण दिसत नाही इथं. अरे कोणी मारलंय मला?
It's trying to headbutt me, bro.
ए सोंड्या, ए डोकळ्या, ए टोंगळ्या, दोन डुकरं आत गेलेत या, कुठनं गेले ती, कुठं गेलेत काय मेळ नाही. रात्रभर आईच्या टपा का लागा तू. अरे काय लागा, मलाच गावाचे पंचायत आला झापा टाकत तू, निवळ वासाळेस लागा. बरेच जण म्हणते ती बर का, ही भुताटकीची जागा आहे, भुताटकीची जागा आहे, पण माझा नाही विश्वास बर का. मी जेव्हा बघल हे गाड्या असली वय चेष्टा करते ती. सर मागा.